तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या हप्त्यात घडलेल्या काही कार न्यूज बद्दल माहिती देणार आहोत. तर मंडळी आपली सगळ्यात पहिली कार न्यूज आहे, सगळ्यात पहिले आपली होंडाची अमेज, त्यानंतर बोलेरो निओ, त्यानंतर आहे कियाची कॅरेन्स. भारतातल्या या तीन गाड्या ग्लोबल एनकॅप मध्ये टेस्टिंगसाठी पाठवल्या होत्या. कियाना जे किया कॅरेन्सनं स्कोअर केलेला आहे थ्री स्टार रेटेड, म्हणजे यांना पहिले जे पाठवली ती यांची, तर या गाडीनं काही जास्त स्कोअर केला नव्हता, पण आताच्या कंडिशन मध्ये या गाडीनं तीन स्टार जे आहे ते स्कोअर केलेले आहेत. कारण वीस लाखाची गाडी आहे आणि वीस लाखातनी आपल्याला या गाडीमध्ये काही एवढी चांगली सेफ्टी पाहायला भेटत. तर होंडाची अमेज जी आहे, याच्या पहिले जेव्हा यांना ही गाडी ग्लोबल एनकॅप मध्ये टेस्टिंगसाठी पाठवली होती ना, तर तेव्हा या गाडीनं चार स्टार रेट स्कोअर केली होती, चार स्टार रेटेड. पण आताच्या कंडिशन मध्ये म्हणजे आता त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन बिन थोडे वाढलेले आहेत, म्हणजे त्या रूलच्या हिशोबानं त्या गाडीनं तेव्हा फोर स्टार रेटेड स्कोअर केलं होतं. पण आताच्या आताच्या रूल्सच्या हिशोबानं या गाडीनं काही चांगला परफॉर्मन्स परफॉर्म होंडावाले म्हणून राहिले की या गाडीमध्ये काही साईडनं आपल्याला अपडेट म्हणजे साईडनं एअरबॅग्स नाही भेटत नाही, त्यानंतर म्हणजे खूप काही असे फीचर आहेत, सेफ्टी फीचर्स जे आपल्या गाडी भेटमध्ये भेटत नाहीत. पण आता करतीन बिन काय, कारण आता ती गाडी जुनी बिन झाली थोडी. त्यानंतर मंडळी सगळ्यात मेन आहे ती आहे महिंद्राची बोलेरो निओ. आतापर्यंत आपण म्हणत होतो की महिंद्राची Bolero Neo rear wheel drive आहे, पण या गाडीनं बिन काही चांगलं स्कोअर केलेला नाही मंडळी. कारण जशी ही गाडी क्रॅश झाली त्यानंतर अशी या गाडीची छत आहे ती पण थोडीशी अशी बेंड वगैरे झाली होती आणि अनस्टेबल म्हटलेलं आहे. आणि म्हणजे या गाडीनं पहिले बिन चांगलं स्कोअर केलं होतं बरं या निओनं बिन, पण आता आताच्या रूलच्या हिशोबानं यांना काही म्हणजे या गाडीनं बिन काही चांगलं स्कोअर केलेलं नाही आहे. त्यानंतर मंडळी आपली दुसरी कार न्यूज आहे ती आहे स्कोडाकडून. स्कोडानं असं म्हटलेलं आहे की एक नवीन सब फोर मीटर गाडी आपल्या भारतामध्ये येणार आहे आणि स्कोडाचे जे कस्टमर आहेत, स्कोडाचे जे व्ह्युअर्स आहेत, ज्यांना स्कोडाची गाड्या आवडत आहेत, आणि त्यांनी म्हणजे स्कोडावाल्यांनी सांगितलं की तुम्हीच नाव शोधा आणि आम्ही जे नाव आहे ते मग त्या गाडीचं नाव ठेवू. तर तर कस्टमरनं माहिती आहे का एवढं नाव दहा नावं काढले, तर म्हणजे या गाडीनं ऑफिशियल म्हणजे या दहा नावापैकी एक नाव आम्ही ठेवू बुवा. तर सगळ्यात पहिले नाव सांगतो, तर सगळ्यात पहिले नाव आहे स्कोडा कयाक, त्यानंतर स्कोडा कॅलिक, त्यानंतर कर कार्मिक, त्यामग त्यानंतर आहे काईक, त्यानंतर कॉस्मिक, त्यानंतर कायरॉक, त्यानंतर कायरिक, त्यानंतर कायमॅक, <laughs> त्यानंतर कायलॅक. म्हणजे मंडळी असे दहा नाव जे आहेत ते स्कोडानं. पण आता काय माहीत काय नाव ठेवतात ते. आता स्कोडाची रॅपिड झालं, त्यानंतर असे नाव चांगले आहेत, पण आता हे काया, कायलिक, कार्मिक, काईक, कॉस्मिक, कायरॉक, कायरिक, कायमॅक, कायलॅक, आता काय माहिती हे काय नाव ठेवतात स्कोडावाले. ती कार न्यूज आहे ती आहे जीपकडून. तर जीप आपल्या भारतासाठी लॉन्च करणार आहे व्रँगलर. म्हणजे आता आपल्या भारतामध्ये ऑलरेडी व्रँगलर ते येते, जीप व्रँगलर रुबिकॉन, पण याचं एक फेसलिफ्ट आपल्या भारतामध्ये येणार आहे आणि याचे दोन व्हेरियंट असणार आहेत. एक तर रुबिकॉन आहेच, त्यानंतर असणार आहे आणखीन एक अनलिमिटेड म्हणून. म्हणजे या गाडीमध्ये आपल्याला थोडं जे समोरच्या साईडनं एल ई डीज पाहायला भेटतात, त्यानंतर अंडर अंदरचे इन्फोटेनमेंट सिस्टम वेगळं आहे, त्यानंतर स्टेअरिंग व्हील थोडं वेगळं पाहायला भेटते, आणि असे थोडेसे कॉस्मेटिक चेंजेस वगैरे आपल्या गाडीमध्ये पाहायला भेटतात. पॉवर वगैरे सेम असणार आहे या गाडीमध्ये. त्यानंतर हे लॉन्च करणार आहेत जीप मेरिडियनचं एक ब्लॅक हॉक म्हणून असं काहीतरी व्हेरियंट येते, ज्यामध्ये आपल्याला ग्रे कलर, त्यानंतर ब्लॅक, त्यानंतर रेड कॅलिपर असं थोडंसं खतरनाक ऑप्शन पाहायला भेटते. तर ती पण गाडी आपल्या भारतामध्ये येऊ शकते. तर अशा प्रकारे आहे जीपकडून. पण आता विषय कसा आहे, या गाडीमध्ये थोडीशी पॉवर जी आहे ना प्राईसच्या हिशोबाने ते थोडी कमी आहे. तर मंडळी जीपमध्ये जर थोडी आणखीन एक्स्ट्रा पॉवर जर ॲड झाली तर आपल्या भारतामध्ये ही गाडी चालू शकते, कारण सध्याच्या कंडिशनमध्ये जीपचे जे सेल्स आहेत ते थोडे कमी आहेत. जीपची जे पॉवर आहे ते थोडी आणखीन वाढवा, कारण लोकांना पॉवर पाहिजे, पॉवर, तर पॉवर वाढवा. चौथी कार न्यूज आहे ती आहे व्ही डब्ल्यू कडून. तर व्ही डब्ल्यूची तुम्हाला माहीत असेल एक टिग्वान म्हणून बिन गाडी येते, टायगुन नाही बरं, टिग्वान, जी की एकदम थोड्या प्रीमियम कॅटेगरीमध्ये येते. म्हणजे त्या गाडीला हे कम्पेअर करतात ऑडीसोबत. असं म्हणतात की त्या गाडीमध्ये ऑडी जसं एवढा कम्फर्ट आहे तेवढा आपल्याला भेटून जाते आणि एक म्हणजे एकदम पॉवरफुल आहे बरं, असं काही विषय नाही. पण ती गाडी म्हणजे प्राईसच्या हिशोबानं म्हणजे तेवढ्या प्राईसमध्ये फॉर्च्युनरच्या इकडे जातात लोक, त्यानंतर त्याच्या खालच्या थोड्या गाडीमध्ये जातात. तर ती टिग्वान आहे, तर त्या गाडीवरचं जे प्राईस आहे ते लग म्हणजे जवळपास एक लाख दहा हजार रुपयांनी ही गाडी स्वस्त करण्यात आलेली आहे. त्याच्या मागे एक रिझन आहे मंडळी, एक तर हे व्ही डब्ल्यूवाले एकदम दिलवाले आहेत, म्हणजे यांच्या मनात आलं की बाबा चला आता व्ही डब्ल्यू टिग्वान आहे, जास्त काही सेल्स नाही आहेत, तर चला म्हणजे थोडं म्हणजे एकदम अशा लिमिटेड टाईमसाठी दिलेलं आहे हा हे ऑप्शन की एक लाख दहा हजार रुपये म्हणजे याच्या स्वस्त करून, म्हणजे जेणे आपल्या गाडीचे थोडेसे सेल्स वाढतील आणि नवीनवाली टिग्वानसाठी पण थोडीशी जागा होऊन जाईल कस्टमरच्या मनात असं तसं. तर अशा प्रकारे व्ही डब्ल्यू पण व्ही डब्ल्यूने या गाडीवरचे तो थोडा आपल्याला डिस्काउंट दिलेला आहे. त्यानंतर मंडळी आपली पाचवी कार न्यूज आहे ती आहे फोर्स कडून. तर फोर्स मोटरची force Gurkha five door जे आहे ते लवकरच लॉन्च होणार आहे, कारण आता एवढ्या दिवसाची जी आहे त्या गाडीचे टीजर वगैरे येत आहेत. या गाडीमध्ये जे आपल्याला नवीन इन्फोटेनमेंट सिस्टम पाहायला भेटते, त्यानंतर जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे त्यामध्ये टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टम झालं, त्यानंतर स्पीड झालं, म्हणजे फो फोर्समध्ये आपल्याला काहीच फीचर्स पहिले पाहायला भेटत नव्हते, म्हणजे फोर एकदम ट्रकच. पण आताच्या कंडिशनमध्ये यांना जे अपग्रेड्स केलेलं आहे ते एकदम चांगलं आहे. म्हणजे आता या गाडीचं जे प्राइस आहे ते आता पहिलेपेक्षा थोडं वाढणारच आहे, कारण एवढं चांगलं देऊन राहिले हे आता, कारण ते गाडी आहेच ऑफ रोडिंगसाठी, तर आता त्याचा यूज जसा आहे त्या हिशोबानं ते चालतात. त्यानंतर मंडळी आपली सहावी कार न्यूज आहे ती आहे ती आहे टोयोटाकडून. तर टोयोटाचं जे नवीन व्हर्जन आहे म्हणजे toyota leader जे आहे ते आपल्या भारतामध्ये येणार आहे. तर या गाडीची जी किंमत आहे ती थोडी एक लाख रुपये जास्तच असणार आहे, कारण या गाडीमध्ये आपल्याला टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टम पाहायला भेटते जे की आतापर्यंत येत नव्हतं. त्यानंतर सतरा इंच अलॉय व्हील्स पाहायला भेटतात ब्लॅकमध्ये, रूफ ब्लॅक भेटून जाते. त्यानंतर समोरच्या साईडनं थोडे फी म्हणजे थोडंसं कॉस्मेटिक चेंजेस आपल्याला पाहायला भेटतात. लाईट्स लाईट पण तेच आहेत, इंडिकेटर पण तेच आहे, ग्रिल पण तेच आहे, लोगो पण तेच आहे, सगळं तेच आहे. फक्त थोडेसे फीचर्स वगैरे एक्स्ट्रा ॲड करून आपल्याला एक लीडर नवीन व्हेरियंट पाहायला भेटणार आहे. तर एक लाख एक एक दीड लाख रुपये याच्यातून थोडं आपल्याला एक्स्ट्रा पाहायला भेटणार आहे. आता ते तुमची चॉईस आहे की तुम्हाला एक दीड लाख रुपये एक्स्ट्रा द्यायचे आहेत का आपलं नॉर्मल फॉर्च्युनर तेच घ्यायची आहे, तर ते That's your choice. मंडळी, एक आणखीन अशी न्यूज आहे की फॉर्च्युनर डिझेल हायब्रिड बी येणार आहे. म्हणजे यांना काय केलं माहित आहे का, नॉर्मल आपली फॉर्च्युनर जी आहे टू पॉईंट एट लिटरवाली, तर यामध्ये यांना अठ्ठेचाळीस वोल्टची एक बॅटरी लावून दिली आणि म्हणजे गाडी जेव्हा चालू होईल तेव्हा बॅटरीवर चालू होईल आणि अशा प्रकारे जे फ्युअल आहे ते थोडंसं आपलं वाचून जाईल. तर हायब्रिडमध्ये डिझेल ऑप्शन आपल्या म्हणजे फॉर्च्युनरमध्ये येणार आहे आणि यामध्ये आपल्याला फाईव्ह पर्सेंट जे ज्याची फ्युअल इफिशियन्सी आहे ते वाढलेली आहे. मंडळी, ही जी फॉर्च्युनर आहे डिझेल हायब्रिड, ही म्हणजे एका टँकमध्ये जर तुम्ही फुल करसाल तर जवळपास अकराशे किलोमीटर चालेल भेटणार आहे. आणि असं नसते की आता हायब्रिडमध्ये कसं असते, मेन मेन काम आहे मायलेजचं, म्हणजे म्हणूनच लोक हायब्रिडच्याकडे जातात ना. तर हे क्लेम जे करतात त्याच्या जवळपासच आपल्याला मायलेज भेटून जाते. असं नाही पेट्रोल डिझेल सारखं की क्लेम करून राहिले पंधराचं भेटून राहिलं सहा सातचं, तर असं होणार नाही आहे हायब्रिडमध्ये. शेवटची कार न्यूज आहे ती आहे टाटा मोटर्सकडून. तर तुम्हाला तर माहीतच असेल, आता काही दिवसा पहिले तमिळनाडूमध्ये टाटा मोटर्सचं एका प्लांटचं जे इनॉग्रेशन झालं होतं आणि जवळपास या प्लांटमध्ये ज्या गा-, म्हणजे टाटा मोटर्स जे आहे ते दहा हजार करोड इन्व्हेस्ट करणार आहे. प्लांटमध्ये जे जेएलआरच्या गाड्या आहेत ते बिन बनणार आहेत. बाहेरच्या मार्केटमध्ये पन्नास लाख रुपयाच्या पाहायला भेटतात, तर ते आपल्याला चाळीस लाखाच्या भेटत जातात. Electric Range Rover, Land Rover आपल्याला स्वस्त या प्लांटमधून भेटू शकतात. अशी होती या हप्त्यातील काही माहिती, काही कार न्यूज. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत जर तेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जर तुम्हाला पाहायचे असतील तर भेटू अशाच नवीन व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.